नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. आम्हाला वेडे समजतात का, काय फालतूपणा चालू आहे अशी कमेंट करत मालिका लवकरात लवकर बंद करा असे देखील सांगितले आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेतील एक चूक प्रेक्षकांनी पकडलीय. लेखक प्रेक्षकांना वेडे समजतात का असा प्रश्न आता नेटकरी विचारत आहे. मालिकेत सावनीने सईची कस्टडी मिळवलीय, त्यामुळे मुक्ता सईच्या कस्टडीसाठी प्रयत्न करताना दिसते. सईची कस्टडी मिळवण्यासाठी ती कायद्याचा अभ्यास करताना दाखवण्यात आलीय. मात्र हे दाखवत असताना ती इंडियन पिनल कोडचा अभ्यास करताना दाखवलीय. मुळात मुलांच्या कस्टडीसाठी फॅमिली कोर्टात केस लढली जाते असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यास ताई हिंदू मॅरेज ॲक्टचा अभ्यास करावा लागेल, इंडियन पिनल कोडचा नाही. एका नेटकऱ्याने लिहिलं, आता काही दिवसांनी ती डेंटिस्ट आणि लॉयर अशा दोन दोन डिग्री घेऊन मिळवेल. आणखी एकाने लिहिलं, मराठी सिनेमे, मालिका यांचा आणि कायद्यांचा दुरान्वये संबंध नसतो. ह्या मालिकांचा कायद्याशी संबंध केवळ कलाकारांचे ॲग्रीमेंट करण्यापुरता असतो, बाकी काहीही नाही. दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, अक्कल शून्य लेखक, ज्याला ज्ञान नाही व ते जाणून घ्यायची इच्छा नाही, त्याला वाटतंय त्यांच्यासारखे अशिक्षित प्रेक्षक आहेत. मूर्ख लेखक, धूर्त आहे, पैसे मिळवतोय, खरडतोय काहीबाही. सिरियल टीमवाले पण शिक्षित नाहीतच, नॉलेज कमी पण पैसे उकळायचं स्किल आहे. आणखी एकाने लिहिलं, या मालिकांच्या लेखकांविरुद्ध कोणती कलम लावता येतील असा प्रश्न कमेंटमध्ये विचारला आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.